मित्रांनो, समोरच बघू शकता, आजच्या या मैदानामध्ये एक चांगल्या अशी मैत्रीपूर्ण गाडी झाली आणि आज या गुलालामध्ये आज आपले शेठ सोमनाथ शेठ पाटील यांचा आज गुलाल झाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय असं नियोजन घडून आलं आणि एक चांगली अशी एक मैत्रीपूर्ण गाडी झाली, समोरून पण एक चांगली अशी गाडी होती, काय बोलू शकता या नंदींच्या बद्दल?
हो, बरोबर बोलले तुम्ही की खूपच मोठी गाडी, म्हणजे आजच्या मैदानातली खूप मोठी गाडी होती, सर्वात मोठीच बोलला तरी चालेल. आणि त्या गाडीबरोबर आपली आज मैत्रीपूर्ण शर्यत झाली. ऍक्च्युली आपलं नियोजन कसं, आपली घरची गाडी पळते पण आपल्याला आपल्या गाडीचं रेंज घ्यायची होती, म्हणून आपण आज आपले दोन्ही नंदी वेगवेगळ्या पैऱ्यामध्ये पळवले. त्याच्यानंतर परवा माझं तुषार बरोबर बोलणं झालं की बाजीची ना प्रधानची गाडी आपल्याला पळवायची आहे आणि सिकंदरसाठी आम्ही दुसरा पैरा केला होता हरण्या म्हणून उचाटचा, तर ती सुद्धा गाडी आमची गुलालात राहिली आणि ह्या गाडीने दोन गुलाल घेतले.
दादा नक्कीच ना एक चांगल्या कसा मैत्रीपूर्ण गाडी झाली आणि त्या गाडीमध्ये तुम्ही विजय केला. कसं काय असं नियोजन घडून आणि पैरा वगैरे कसं काय जुळून आला?
पैरा आमचा परवाच जुळून आलेला. ऍक्च्युली आमचं बाजीमध्ये पळवायचं नंदनची खूप इच्छा होती, नंदनला पळवायचं होतं बाजीमध्ये, पण आमचा मागच्या वर्षीपासून योग जुळून आला नाही. पण या सीझनला तुषारला मी सांगितलं होतं, या वर्षी जर तू बैल दिला नाही तर मी तुझ्या बरोबर शर्यत करणार. पण तेव्हा त्याने सांगितलं होतं की दादा, जेव्हा पण मोठं मैदान होईल त्या मैदानामध्ये आपण नियोजन करूयात. आणि ते परवा आमचं नियोजन घडून आलं आणि आज आमच्या गाडीनं उत्तम असे दोन गुलाल घेतले. पहिला गुलाल घेतला, त्याच्यानंतर आम्हाला पुन्हा आमच्या गाडीची टेस्ट घ्यायची होती की आपली नंदी सेकंड राऊंडला किती पळतात. त्याच्यामुळे आम्ही एकच बिनजोडला नाव होतं आणि ते टॉपचंच नाव होतं. जसं म्हटलं तर या मैदानातली ती एक नंबरचीच गाडी होती आणि त्या गाडीवर आपण नाव फिरवलं.
दादा समोरून एक चांगली अशी गाडी होती, कोणती गाडी होती समोर?
समोरून गाडी पळाली चिंचवलीचा छोटा लक्षा आणि साई वालिवलीचा सुंदर, पण आपली शर्यती मैत्रीपूर्ण झाली आणि त्याच्यामध्ये आपल्याला गुलाल प्राप्त झाला.
दादा नक्कीच ना एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी झाली. प्रधान म्हटलं ना कुठेतरी ओव्हरटेकचा बादशाह म्हणून संबोधलं जातं. कसं काय प्रधानचा घडवण्यापासून आणि आतापर्यंतचा प्रवास कसा काय?
प्रधान ऍक्च्युली आमचा पहिला गोकुळ जो होता त्याच्यामध्ये आम्ही पेडगावला पळवला होता आणि गोकुळला मुंबईमध्ये 22 आम्ही बैल टाकले होते, त्याला वाट बैल कोणताच पळालेला नव्हता. पण जेव्हा आम्ही पेडगावच्या मैदानामध्ये प्रधान पळवला होता तेव्हा आमचा बबलू आणि माझा विषय झालेला का हा बैल आपल्याला घ्यायचा आहे, भले विकत तरी घ्यायचा किंवा आपल्याला मुंबईमध्ये पळवायला तरी न्यायचा. पण आमचे मित्र आहेत अतुल केंजले म्हणून कटापूरचे, सातारा कटापूरचे, त्यांनी आम्हाला सांगितलं की मला बैल विकायचा आहे. त्याच्यानंतर मग आम्ही तो जो आमचा मैत्रीपूर्ण जो व्यवहार झाला तो व्यवहार घेतला. त्यांनी काय आम्हाला स्पष्ट सांगितलं होतं, बैल द्यायचा आहे आम्हाला, फक्त बैल तुम्हालाच द्यायचा आहे, बाकी कोणाला नाही द्यायचा.
दादा नक्कीच ना या बैलगाड्या क्षेत्रामध्ये ना कुठेतरी मैत्री पण चांगली ठेवणे महत्वाचे आहे आणि प्रधान सारखा चांगला असा नंदी तुमच्या दावणीला लागलाय आणि सिकंदर पण ना कुठेतरी चांगला असा विजयाचा गुलाल करतो. कसं काय सिकंदरचं कसं काय नियोजन होतं?
सिकंदरचं नियोजन आज आपला हरण्या आहे, उचाटचा हरण्या, तो सुद्धा चांगलाच पळतो नंदी. ऍक्च्युली सिकंदरचं नियोजन दुसरं होतं, पण काही कारणास्तव तो नंदी आजारी पडल्यामुळे आम्हाला नियोजन रात्री 10 वाजता चेंज करावं लागलं. आणि मी जसं सिद्धेशला फोन केला उचाटच्या की सिद्धेश आपल्याला सिकंदरची आणि हरण्याची गाडी पळवायची आहे. सिद्धेशने कोणत्याही म्हणजे वेळेचा विचार न करता, एक एक क्षणाचा विचार न करता तो बोलला की दादा आपण गाडी पळवूयात.
मग त्या नियोजनाने आम्ही गाडी आज पळवली आणि आम्हाला त्या पण गाडीवर फुल कॉन्फिडन्स आहे की आमची गाडी गुलालात राहणार आणि ती गाडी सुद्धा गुलालात राहिली.
दादा, नक्कीच ना सिकंदर पण म्हटलं ना कुठेतरी चांगला असा वासरू तयार होतो तुमच्या दावणीला. दादा, त्याची खरेदी वगैरे कुठून होती?
आमची खरेदी ऍक्च्युअली घोडेगाव मधून झालेली. त्याच्यानंतर आम्ही कुंदे मामनोलीला आमच्या दादांनी घेतला होता आणि दादांकडून आम्ही मैत्रीपूर्ण व्यवहार करून आम्ही घेतला.
दादा, साधारण आपल्या या नंदीची किंमत वगैरे किती?
नाही, तो आमचा मैत्रीपूर्ण व्यवहार आहे, त्याच्यामुळे त्या आणि तो नंदी आपल्या दावणीमध्ये आहे, त्याच्यामुळे आपण त्याची किंमत नाही ठरवू शकत. आणि कारण तो आता तो लाख मोलाचा नाही, तो करोडोचा आहे, असंच पकडावं लागेल.
दादा, नक्कीच कुठेतरी म्हटलं ना आपल्या लक्ष्मी असते नंदी, आपण महादेवाच्या नंदी आहेत आणि कुठेतरी चांगल्या काचा विजयाचा गुलाल भेटला. समोरून त्या गाडीबद्दल काय बोलू शकता?
समोरची गाडी तुम्हाला अगोदरच सांगितलं आणि पुन्हा सांगतो की समोरची गाडी आजच्या मैदानामधली एक नंबरची गाडी होती आणि त्या गाडीसोबत आपल्याला गुलाल मिळाला म्हणजे आपलं कुठेतरी कर्मधर्म सहयोग चांगला आहे.
दादा, नक्कीच ना कुठेतरी चांगली एक मैत्रीपूर्ण गाडी झाली आणि आज विजयाचा गुलाल प्राप्त केलाय. दादा, कुठेतरी म्हटलं ना सुट्टी मेकर पण चालक लागतात आणि ड्रायव्हर पण कुठेतरी एकदम चालक लागतो. समोरून पण एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी होती. ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर आणि आपला परफेक्ट नियोजन तर लागतात मैदानामध्ये, काय बोलू शकता?
परफेक्ट कधी कोणती गोष्ट करताना नियोजन नसेल तर कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. त्याच्यामुळे नियोजन कोणत्याही गोष्टी म्हटलं तर नियोजन करावं लागतं. त्याच्यानंतर आमचे सुट्टी मेकर, बाजीचे सुट्टी मेकर, आता त्यांचं तर नाव मला माहिती नाही, संकेत मराठे म्हणजे ते स्वतः मालक आहेत, ते बाजीची सुट्टी करतात. आमची सुट्टी कल्पेश कोर, त्याच्यानंतर दर्शन टेंबे, अक्षय टेंबे, बबलू आमचा ड्रायव्हर आणि स्वतः मालक आहे तानाजी घाडगे. आणि नियोजन हे जे नियोजन घडून आणलं ते तुषार आणि मीच हे नियोजन घडून आणलं. त्याच्यामुळं नियोजन म्हणजे जसं म्हणतात ना, हे आपला शांतता संयम is equal to success, तसं आज कुठेतरी घडून आलं.
दादा, नक्कीच असेच कुठेतरी विजयाचा गुलाल घेतला. अरे दादा, साधारण ना आपल्या बिंदोड क्षेत्रामध्ये ना कुठेतरी मैत्रीपूर्ण गाडी झाली ना, हा खेळ टिकून राहणार. आपले पंढरी शेठ फडके स्वर्गवासी झाले, त्यांचे आपण कुठेतरी या बैलगाड्या क्षेत्रामध्ये आपला क्षेत्र बंद होता, त्यांच्यामुळे कुठेतरी आज वरिष्ठ कमिटीने भरपूर असे प्रयत्न केले आणि कुठेतरी आपला आज बैलगाड्याचं क्षेत्र कुठेतरी चालू ठेवलं. काय बोलू?
आज आपले आप्पा आपल्यामधून निघून गेलेत, पण आप्पांची कमी आहे ना प्रत्येक मैदानामध्ये भासते. कारण आप्पा असले मैदानामध्ये आले त्याच्यानंतर त्या मैदानाची क्रेज काहीतरी वेगळीच वाढायची. आणि बैलगाडा क्षेत्र चालू पुन्हा जे बंदीच्या काळानंतर चालू करणं त्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. तशीच आपली वरिष्ठ कमिटी जे आता सध्या काम करते आणि ती एकदम अतिशय उत्तम काम करते, त्याच्यामुळे जे ही मैदान आता सक्सेस होतात ना, ती वरिष्ठ कमिटीचं कुठेतरी काम चालू आहे आणि चांगलं काम चालू आहे म्हणून ही सक्सेस होतात, नाहीतर कोणत्याही अँगलने ही मैदानं सक्सेस झाली नसती.
दादा, नक्कीच ना कुठेतरी असं कमिटीचा पण भरपूर असं अनमोल आपल्याला वेळ देतात ते स्वतःचे कामं टाकून कुठेतरी चांगला असा मैदान व्हावा, मैत्रीपूर्ण मैदान आपला मैदान व्हावा. आजची फाटी पण एक चांगली म्हटलं ना, उंबरवाडा फाटी एकदम चांगली अशी फाटी आहे. काय बोलू शकता या फाटीबद्दल ना कमिटीबद्दल?
उंबरवेडा फाटी म्हटलं तरी मी मागच्या वेळेस तुम्हाला बाईट दिली होती तेव्हाही सांगितलेलं आणि आताही सांगतो की बैलांना पळण्यायोग्य आणि बैलांचा कस पणाला लागतो या फाटीवर, कारण मुंबईमधली सर्वात लांबडी फाटी, चढावाची फाटी, प्लस मुंबईमध्ये पुढे आवरायला तेवढीच जागा आहे याच्यामध्ये फाटीमध्ये, खाली उभे राहायला तेवढीच जागा आहे, त्याच्यामुळे ही फाटी सर्व गुण संपन्न म्हटली तरी चालेल.
दादा नक्कीच ना कुठेतरी आपले नंदी पण चांगले लागतात. दादा साधारण आपले घरचे नंदी वगैरे किती आहेत घरी?
आमच्या घरी आता 5 नंदी आहेत सध्या, गोकुळ, प्रधान, सिकंदर, त्याच्यानंतर नंदन आणि गरुडा, हे 5 नंदी आहेत आणि 2 आता सध्या वासरे आहेत, ती घडवायचं काम चालू आहे.
दादा त्यांचं कसं काय घरी नियोजन वगैरे असतं?
सर्व आमचा हर्षद आणि रोहित खोडके आणि हर्षद बांगर हे सगळं नियोजन ते करतात आणि त्यांच्यावर सगळं म्हणजे काय कसं करायचं ते आमची पूर्ण टीम ईगल ग्रुप 2277 ची टीम जी आहे ती पूर्ण सर्व नियोजन करत असते आमच्या नंदींचं.
दादा कुठेतरी ना बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना आपल्या मित्रांचे पण खूप असे साथ लागतात आणि घरच्यांचा पण सपोर्ट लागतो, काय बोलू शकता?
बैलगाडी क्षेत्र असं आहे की बैलगाडी क्षेत्र म्हणजे एकटा माणूस नाद करू शकत नाही, जोपर्यंत पाठीशी पाठबळ नसेल तर आपण मैदानात नंदी घेऊनच जाऊ शकत नाही. आणि आमच्या ईगल ग्रुप 2277चं एवढं पाठबळ आहे म्हणजे जर म्हटलं साम दाम दंडभेद या सर्व बाबतीमध्ये आमचा ईगल ग्रुप 2277 हा परिपूर्ण आहे.
दादा नक्कीच कुठेतरी चांगला असा विजयाचा गुलाल घेत राहा, बेस्ट ऑफ लक करतो ना, भेटूया पुढच्या आपल्या वाटचालीमध्ये, शुभेच्छा देतो तुम्हाला. नक्कीच तुमचा आत्मा
Thank you, तुम्ही आलात, आमची बाईट घेतली, आमच्या नंदी ना दाखवले. त्याच्यानंतर आता तुमच्या माध्यमातून एक सांगतोय की 23 तारखेला आपण जे भार्गवीच्या नावाने भार्गवीच्या बर्थडेच्या निमित्त जे मैदान घेणार होतो ते पावसामध्ये कुठेतरी त्याला गालबोट लागलं, पण ते मैदान आता येत्या 23 तारखेला आपण घेतोय, पण त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला बाईटद्वारे देईनच.
नक्कीच दादा, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.